आणि फक्त मराठीचाच डंका वाजायचा. पण आता मराठी माणूस कुठे आहे? कुठे आहे मराठी माणसांचा आवाज? कुठे आहे मराठी माय भगिनी? अरे मराठी माणसांना तुम्ही हद्दपार करताय, लाज वाटली पाहिजे सरकारला. आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. कारण आपल्या सर्व गिरणी कामगारांना, वरिष्ठांना अनेक वर्ष जो लावलेला जो कलंक आहे आणि मुंबईमधून मराठी भाषा, गिरणी कामगार, गिरण्या संपवायचा ते कट रचलेलं आहे. मला या सरकारला सांगायचं आहे, सरकार येतील जातील, सरकार येतील जातील, परंतु मराठी माणूस हा मुंबईमध्येच राहणार आहे. परंतु मराठी माणसाला संपवायचं काम ज्या प्रकारे जे सुरू आहे ते बंधूंनो खरोखर चुकीचं आहे. आणि माझ्यासारखे जे युवक आता पुढे येऊन जे बोलतायत, उद्याचं भविष्य हे युवकच आहे. परंतु या वरिष्ठांनी जे पावसाळे पाहिलेले आहेत, माझ्या माय भगिनीने जे कष्ट केलेले आहेत, आज यांचा जो प्रश्न आहे घरेलू कामगारांचा, तर खऱ्या अर्थाने एकदम चिंताजनक आहे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये. सरकारला कळायला पाहिजे की मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे, युपी गुजरातमध्ये नाहीये. तर मराठी माणसांचे प्रश्न सरकारने आता जे पावसाळी अधिवेशन आहे, माझ्या संपर्कात अनेक आमदार खासदार आहेत, परंतु एकही कोण धड कामाचा नाहीये आपल्यासाठी. आणि सर्व नुसतं पेपरमध्ये बातम्या छापतात, गिरणी कामगारांना उद्या घर देऊ. मी स्वतः ठाणे जिल्ह्यातला आहे. मुख्यमंत्री सांगतात की तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये नेरूळमध्ये घर देऊ, इकडे घर देऊ, तिकडे घर देऊ, 10 लाख रुपये भरा, नसेल तर दुसऱ्यांना आम्ही देतो. कशासाठी? अरे ही मुंबई आमच्यामुळे जिवंत आहे. आणि मराठी माणूस त्या काळामध्ये माझे वडील सांगायचे की गिरणीचा भोंगा वाजला ते वाजला की सर्व गिरणी कामगार, आपली सर्व पोरं, सर्व माझे सर्व आपले जे बंधू आहेत सर्व गिरण्यांमध्ये पळायचे आणि फक्त मराठीचाच डंका वाजायचा. पण आता मराठी माणूस कुठे आहे? कुठे आहे मराठी माणसांचा आवाज? कुठे आहे मराठी माय भगिनी? या सरकारने पूर्वीपासून आपल्याला दाबत गेलेले आहेत आणि परप्रांतीय पुढे येत राहिलेले आहेत. आज जो गिरणी कामगारांचा जो घरांचा प्रश्न आहे तो सर्वात महत्वपूर्ण आहे. किती दिवस आम्हाला वाट पाहून देणार? किती दिवस आमचं तुम्ही रक्त शोषणार आहात? आज या एवढ्या पावसात सुद्धा आमच्या माय भगिनी आणि आमचे वरिष्ठ जन सर्व उभे आहेत. हे कशासाठी? आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. कारण की मुंबई ही आमच्या बापाची आहे, ही कोणाची नाहीये. मुंबई ही मराठी माणसांची आहे. अरे मराठी माणसांना तुम्ही हद्दपार करताय, लाज वाटली पाहिजे सरकारला. सरकारला लाज वाटली पाहिजे की मराठी माणसांना तुम्ही हद्दपार करताय.